आमचे भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाची बुलंद तोफ, जे आपल्या लेखणीतून भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचा उल्लेखनीय कामगिरी करणारे आमचे मित्र, आमचे सर्वांचे जिवलग आदरणीय आमचे सोशल मीडिया अर्धापूरचे तालुका अध्यक्ष हेमंत देशमुख यांना वाढदिवसाच्या निमित्त शुभेच्छा देताना आम्ही सर्व युवा मोर्चाचे मित्रमंडळी, आनंद पाटील वैद्य जिल्हा उपाध्यक्ष, तसेच उपाध्यक्ष तालुक्याचे विठ्ठल पाटील काकडे, आमचे तालुक्याचे युवा मोर्चाचे तालुका सरचिटणीस कुश पाटील भांगे आणि सर्व तमाम भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या अर्धापूरच्या तालुक्याच्या वतीनं आमचे भारतीय जनता पार्टीचे हेमंत देशमुख सोशल मीडियाचे अध्यक्ष यांना शुभेच्छा. पुढील भविष्यकाळासाठी त्यांचं आरोग्य अतिशय निरोगी जावं आणि त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना भारतीय जनता पार्टी युवा मोर्चातर्फे लाख लाख वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो.